ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण पूर्वेतील चिंचपाडा रस्त्यावर गेल्या पंधरा ते वीस दिवसांपासून सीवरेज लाईन ब्लॉक होऊन दुर्गंधीयुक्त सांडपाणी रस्त्यावर वाहत होतं. पायी जाणाऱ्या नागरिकांना आणि वाहन चालकांना सांडपाणी अंगावर उडत होतं. याविषयी येथील व्यापाऱ्यांनी शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्याकडे समस्या मांडली आणि केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यास दूरध्वनीवर संपर्क करून तात्काळ दुर्गंधीग्रस्त बनलेल्या रस्त्यावरचे ड्रेनेज लिकेज काढण्याची विनंती केली आहे. तात्काळ सीवरेज क्लिनिंग मशीन लावून चेंबर खोलून साफ करून पाईपलाईन ब्लॉकेज काढून संपूर्ण दुर्गंधी संपवण्यात आली आहे. यामुळे चिंचपाडा रस्त्यावर ये जा करणाऱ्या वाहनचालक आणि पादचारी यांना मोठा दिलासा मिळालाय.
इधर सब.
हाँ, पंद्रह दिन से इधर पूरा चौकअप था ये गटर का, बहुत तकलीफ हो रही थी, पानी भी आ रहा था और दुर्गंध भी आ रही थी. हमने सुनील साहब को बोला, उन्होंने महेश गायकवाड़ का महेश गायकवाड़ का से बोल के आयुक्त से लेके उन्होंने ये चौकअप निकाल दिया. धन्यवाद आपका.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.